बदलापूर पूर्वमधील शिरगाव संत रोहिदास नगर परिसरात असणाऱ्या सार्वजनिक शौचालयांची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. स्थानिक रहिवाशांसाठी बांधलेले हे शौचालय सध्या अनेक अडचणींचा सामना करते आहे. प्रशासनाने येथे पाणी आणि वीज कनेक्शन दिले असले तरी नळ आणि विजेच्या सुविधा सतत चोरीला जात असल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो आहे. मिळालेल्या माहितीनुसार शौचालयातील सर्व नळ वेळोवेळी चोरीला गेले असून त्यामुळे पाण्याचा पुरवठा अडथळीत झाला आहे. केवळ एवढंच नाही तर विजेचे बल्बही वारंवार चोरीला जातात. विशेष म्हणजे नुकतेच काही तरुण लाईट कनेक्शनच्या पट्ट्या आणि वायर चोरत असताना स्थानिक नागरिकांनी त्यांना अडवले, अन्यथा संपूर्ण विद्युत प्रणाली देखील नष्ट झाली असती. या प्रकारामुळे शौचालय रात्री पूर्णतः अंधारात राहतं. त्यामुळे महिलांना, वृद्ध नागरिकांना विशेषतः त्रास होतो. पाणी नसल्यामुळे स्वच्छतेचा प्रश्न गंभीर बनला आहे. एकीकडे सरकार स्वच्छ भारत अभियान राबवत आहे, तर दुसरीकडे अशा या घटना अभियानाला गालबोट लावत आहेत. स्थानिक नागरिकांनी याबाबत अनेक वेळा तक्रारी केल्या असूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. शौचालयाच्या सुरक्षेसाठी सी सी टी व्ही, लोखंडी गेट, सुरक्षारक्षक यांची आवश्यकता असून स्थानिक प्रशासनाने या गंभीर बाबीकडे तातडीनं लक्ष द्यावे अशी नागरिकांची मागणी आहे. या भागातील सामाजिक कार्यकर्ते देखील या संदर्भात आवाज उठवत असून जर लवकरात लवकर उपाययोजना केल्या नाही तर मोठ्या आंदोलनाचा इशारा त्यांनी दिला आहे. या साऱ्या पार्श्वभूमीवर संत रोहिदास नगरमधील नागरिक प्रशासनाकडून केवळ मूलभूत सुविधा आणि त्यांचे संरक्षण यांची मागणी करत आहेत. एकीकडे स्मार्ट सिटीचे स्वप्न दाखवले जाते, तर दुसरीकडे सार्वजनिक सुविधा चोरी आणि दुर्लक्षामुळे धुळीस मिळत आहेत, हे देखील खेदजनक आहे.